नमो शेतकरी महासन्मान निधी यासाठी शेतकरी प्रतीक्षित होते, तर त्या शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला नमो शेतकरीचा पुढील सातवा हप्ता कधी येणार, तर यासाठी शेतकरी प्रतीक्षित होते. तर त्यासाठी तुम्हाला आता प्रतीक्षा करण्याची गरज नाही. तर ते तुम्हाला तुमचा 17 तारखेपर्यंत या हप्त्याचं वितरण होणार होतं. तर त्यासाठी पूर्वसंमती मंजुरी आलेली होती. तर त्यासाठी तुम्हाला अनुदानाचं वितरण तुम्हाला लवकरच होणार आहे. तर त्याची तारीख अपडेट समोर आलेली आहे. तर यासाठी तुम्हाला या तारखेला तुम्हाला म्हणजे 9 सप्टेंबर 2025 या तारखेला तुम्हाला हप्त्याचं वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. तरी आणि असे पात्र लाभार्थी म्हणजेच पीएम किसान सन्मान निधीला जे पात्र लाभार्थी होते तेच लाभार्थी या नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी पात्र राहणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या पोर्टलवरती जाऊन तुमचं FTO generate झालेलं आहे आणि ते जनरेट तुम्ही जाऊन चेक करा. ते जनरेट FTO generate झालेलं आहे, तर ते FTOचं कसं जनरेट चेक कसं करायचं तेही तुम्हाला मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही जाऊन तिथं पहा. जर माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तसं मी अजून एकदा व्हिडिओ बनवून ते तुमच्यापर्यंत शेअर करेल. वर सजेशनमध्ये त्याचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील देतो आणि ते लिंक तुम्ही जाऊन पहा. त्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचं FTO generate झालेलं कसं पाहायचं ते तुम्हाला तिथं दाखवणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला 9 सप्टेंबर 2025 ही महत्त्वाची तारीख आहे. या तारखेला तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2000 रुपयाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद.